जिजाऊ संघटनेच्या निलेश सांबरेंचा भिवंडी लोकसभा निवडणूक लढण्याचा निर्धार. गुणवत्तापूर्ण शिक्षण, आरोग्य सुविधा, महिला सक्षमीकरण व बेरोजगारी थांबवण्यासाठी भिवंडी लोकसभा निवडणूक लढणार असल्याचा निर्धार जिजाऊ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांनी शहापूर तालुक्यातील वासिंद येथील मुंबई नाशिक महामार्गावरील दहागाव जवळील भव्य मैदानात पार पडलेल्या जिजाऊ संघटनेच्या निर्धार मेळावा व कृतज्ञता सोहळ्यात बोलताना व्यक्त केला. उमेदवारीसाठी सर्वच पर्याय खुले ठेवल्याने मतदार व राजकीय पक्षांचे कार्यकर्ते संभ्रमात पडले आहेत. कुठल्याही राजकीय पक्षाने उमेदवारी न दिल्यास एकला चलो नारा त्यांनी दिल्याने विरोधकांच्या भुवया उंचावल्या आहेत. राजकीय पक्षांनी उमेदवारी न दिल्यास भिवंडी लोकसभा निवडणूक अपक्ष म्हणून लढवून पाच लाख मतांनी निवडून येणार असल्याचा निर्धार यावेळी त्यांनी व्यक्त केला. बाबासाहेबांना अभिप्रेत लोकतंत्र यावे यासाठी निवडणूक लढणार असल्याचे प्रतिपादन देखील यावेळी त्यांनी केले. पुढे बोलताना ते म्हणाले की करप्शन, खंडणी यासाठी मी निवडणूक लढत नाही. तनाने आणि मनाने फक्त माझ्या सोबत राहा, इतिहास नक्कीच घडणार असे भाविक आवाहन उपस्थित हजारोंच्या संख्येने असलेल्या समुदायांना त्यांनी केले. उपचाराविना राहायला नको यासाठी जिजाऊ संस्थेच्या वतीने रुग्णालयात मोफत उपचार होतो. कोणीही गोरगरीब शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी जिजाऊ संघटना गेल्या पंधरा वर्षांपासून शैक्षणिक, आरोग्य आणि सामाजिक कार्यात अग्रेसर आहे. या प्रसंगी कृतज्ञता म्हणून जिजाऊ सामाजिक आणि शैक्षणिक संस्थेच्या मदतीने यशाची उत्तुंग शिखरे गाठणाऱ्या त्यांनी आपली मनोगत व्यक्त करून जिजाऊ संस्था आणि त्यांचे पालनहार निलेश सांबरे यांचे उपस्थित समुदायासमोर मनोभावे आभार व्यक्त केले. निलेश सांबरे यांची उमेदवारी भिवंडी लोकसभेमध्ये निर्णायक ठरेल अशी चर्चा सध्या राजकीय गोटामध्ये सुरू आहे.